मोडशील हा. ए बघू रे विहान, तुझी किती दात आलेत. हॅलो हाय गुड मॉर्निंग, me Poonam and welcome back to my channel. कशा सगळे? मस्त मजेत ना? सो बघा सकाळची छान अशी सुरुवात झालेली आहे. आणि कसं होतं ना सध्या म्हणजे पप्पांना बघायला कोणीही ना कोणीतरी रोज येतातच, त्यामुळे थोडीशी कामं वगैरे आवरून आम्ही बसलेलो आहोत. कारण मग नंतर मग सगळा गोंधळ होतो आणि त्यामध्ये विहान आणि निर्विघ्न दोघांची नक्की म्हणजे मारामारी चालू असते ना की काहीही करायला देत नाही. त्यामुळे म्हटलं चला आता कामं वगैरे आवरलेली आहेत, सो आम्ही बसलेलो आहेत. आणि विहान ना आज ब्लॉगिंग स्टार्टिंग करतोय, तुम्हाला मी दाखवतेच. सो बघा इथं विहान बसलेला आहे ट्रायपॉड आणि मोबाईल घेऊन. त्याला माझा दुसरा मोबाईल आहे तो दिलेला आहे मी, कारण ह्या मोबाईलने मला बिलकुलही तो शूट करायला देत नाही म्हणून. काय करायला लागलास विहान?
दूध
हाय कर सगळ्यांना. खूप दिवस झाले हाय केला नाहीस ना?
खूप
खूप दिवस झाले ना? किती दिवस झाले?
किती
किती झाले दिवस?
किती
हां, काय घेतला आहेस तू? फोन घेतला आहेस का? कोणाचा फोन आहे तो? कोणाचा आहे? आणि दादा कुठं गेला सांग बरं?
दादा
कुठं गेला दादा? हाय कर सगळ्यांना. मी फोन घेते ना, म्हणजे जेव्हा मला ब्लॉग वगैरे बनवायचं असेल तेव्हा, किंवा मग इतर वेळेला पण फोन घेतो. विहाननी हाय हाय करत बसतो. सो त्याच्यासाठीच मग त्याला मी फोन दिलेला आहे माझा ट्रायपॉडला लावून. थोडा वेळ म्हटलं की शांत बसेल तो. बाबू तसं नाही करायचं, आणि जसं मी लावते ना तसंच त्याला लावायचं असतं. बघा इथं.
हाय.
हाय टाकशील ना बाबू? आणि विहानचं कसं आहे माहिती आहे का, तो फोन खूप टाकतो. म्हणजे आता मी बोलली ना की परत तो टाकेल, लागलं का? कुठं लागलं बरं? तिथं लागलं का? मग मी सांगते ना तुला घेऊ नको. हां नाही गे नाही गे, कमी होतंय. हां हां फोटो काढ बरं, सेल्फी घे, सेल्फी फोटो काढ बरं. काढतो का फोटो? हां काढ फोटो, माझा फोटो काढ, बाबांचा काढ तिकडं फोटो. आणि खरं तर विहानकडे ना फोन द्यायची खूप भीती वाटते, कारण फोन त्यांना इथं आल्यापासून माझ्या जवळजवळ दोन की तीन टाईम झाले फोन टाकला होता. आणि जवळजवळ मी इथं आल्यापासून दोनदा स्क्रीन गार्ड त्याचं बदलून आणलेला आहे, कारण फोन टाकतो पटकन आणि मग त्याचं सगळं स्क्रीन गार्ड फुटून जायला लागले. त्यामुळे मला खूप अवघड होते त्याला फोन द्यायचं म्हटलं तरी नकोच वाटतं. आणि टी व्ही काय तो बघत बसत नाही, त्याला टी व्हीचं काय माहिती इकडे आल्यापासून टी व्ही बघत पण नाही आहे तो. फोन दिला तर मी बाजूला बसायला पाहिजेत, मग तो बघतो, नाही तर मग मी थोडंसं उठून गेली ना की फोन पटकन फेकून देतो. किंवा मग मी जर त्याच्याकडे लक्ष नाही दिलं आणि मी फोनमध्ये बघत असेल ना तर पटकन हातामधला घेतो आणि तोही फोन फेकून देतो.
बघ आता इथं चालू आहे त्याचं काही ना काहीतरी. अरे उचलत नाहीये का तुला? नाही उचलत आहे, उचल बरं. आणि इकडं साईडला पप्पा आराम करत बसलेले आहेत. अरे खूप नौटंकी करायला लागला तू. हा अरे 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 उचलत नाहीये का? उचलत नाहीये? दादाला उचलशील की, आणि फोन उचलत नाहीये. मोडशील पिलू, मोडशील. हा ए बघू रे विहान, तुझी किती दात आलेत. आ कर, दाखव ना किती दात आलेत बघू बघू. आ अरे रे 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 रे. आणि गावी आल्यापासून ना विहान खूप नौटंकी करतोय. त्याला घरी थांबायचं नसतं, फक्त बाहेर जायचं असतं किंवा मग समोर अवंती दिदींचं घर आहे तिकडे जायचं असतं, तिकडून इकडे यायचं असतं, असं त्याचं कंटिन्युअसली चालू असतं. पण इथं आल्यापासून एक छान फायदा झालाय की तो रात्री लवकर झोपतो. सकाळी भलेही तो साडेसहा सातला उठतो, पण संध्याकाळी मात्र खूप लवकर झोपायला लागलेला आहे. खूप ना, हा खूप लवकर झोपतोस म्हटलं. हा हा खूप म्हटलं लवकर झोपतोस. हम्म. काय करायला लागलास तू? काय करायला लागलास? फोटो काढायला लागलास का? सो इथं पप्पा आणि विहान मस्त डाळिंब खात बसलेले आहेत. काय खायला लागलाय विहू? काय खाताय? हम्म? <laughs> बाबांना बरं बरं होतं? हम्म. छान छान. सकाळ सकाळी डाळिंब खात बसलाय ना? जसं की मी मगाशीच बोलले ना की रोज कोणी ना कोणीतरी पाहुणे येतातच पप्पांना बघण्यासाठी. तर आज आत्या आली होती आणि आत्याच्या दोन्ही सुना आणि त्यांचे मम्मी पप्पा असे आले होते. सो त्यानंतर मग बघा इथं विहानची मस्ती चालूच असते आणि जे कोणी ओळखीचे असतात तर त्यांच्याकडे फक्त तो जातो किंवा मग जर त्याची इच्छा झाली तर सो जातो, नाही तर मग त्याचं असं चालू असतं, दरवाजापाशी नुसता खेळत असतो तो. त्याला बाकी काही नाही लागत, फक्त दरवाजापाशी बसायचं असतं. त्यानंतर बघा इथं सगळे छान बोलत वगैरे बसले होते. सो ही आत्या आहे आणि खूप दिवसांनी सगळे भेटल्यावर छान वाटतं. त्यानंतर बघा विहानना त्यांच्या जाण्यासाठी पाठी लागला होता. जावा, Bye bye.
बाय कर मम्मी. ये राहू नाही म्हणे, येत आहे म्हणे.
काय हवं? हे हवं का पुढून? हे हवं पुढून? घ्या. खायचं हा, विस्कटायचं नाही. हम्म.
भांडणं बघितली ना, ही रोज चालू आहेत, कारण घरी रोज कोणी ना कोणीतरी पाहुणे येतात. मग ते काही आणलं ना की मग ही दोघं एकमेकांसाठी भांडतात. आता तर रोज चॉकलेटसाठी भांडणं व्हायची, आज तर यांची बटरसाठी भांडणं झालेली आहेत. सो आणि त्यामधलं खात तर दोघं काही पण नाही, फक्त ना ते फोडून त्यांना एकमेकांना फक्त सगळं विस्कटतात आणि इकडं तिकडं.
आता हे ना अवंतींच्या पाठीमागे पेरूचं झाड आहे. तसं तर पावसाळ्यामध्ये पेरू खायला नको वाटतं, पण हे ना पावसाळ्यामध्येच लागतात या झाडाला. सो शुगरसाठी पेरू चांगले असतात, त्यामुळे म्हटलं चला वेळही होता, म्हटलं थोडंसं जाऊन घेऊन येतो. सो वहिनी आणि मी गेलो होतो पाठीमागे आणि छान इथं झाडाचे फ्रेश पेरू काढले. आणि हे ना कच्चे पेरू काढले तरच ते चांगले असतात, नाही तर थोडेसे पिकलेले असतात तर त्याच्यामध्ये कीड अळी वगैरे असते. त्यामुळे थोडेसे असे कच्चे काढले ना की मग ते गोड पण आहे. सो तिथून थोडेसे पेरू वगैरे काढून आणले. घरी आल्यावर मस्त ते स्वच्छ धुतले, कट केले आणि त्यामध्ये थोडंसं तिखट मीठ वगैरे टाकून खाल्ले. तसं तर मी पुण्याला पेरू खातच नाही म्हटलं ना तरी चालेल, कारण मला एवढं ते खाऊ वाटत नाही. पण हे चला म्हटलं इथं आता परड्यामध्ये झाड आहे आणि दिसायला मस्त बघा किती हिरवेगार छान पेरू होते आणि टेस्टला पण खूप छान आहेत, म्हणून म्हटलं चला खावं. आणि थोडेसे पप्पांसाठी पण घेऊन आलेले, तर स सगळ्यांनी मी मस्त इथं पेरू वगैरे खाल्ले. त्यानंतर इथं बघा सकाळपासून अगदी कडक ऊन पडलं होतं, जसं की उन्हाळ्यामध्ये असतं तसं. आणि त्यानंतर अचानक हा जोरदार पाऊस आला होता. आणि असा पाऊस वगैरे असेल ना तर गरमागरम चहा आणि चहासोबत काहीही खूप खायला खूप छान वाटतं. आणि त्यामध्ये आता आम्ही घरीच असतो, सो त्यामुळे आणखी थोडंसं काही खाण्याची वगैरे हे होते. सो इथं मी मस्त गरमागरम चहा केला होता, सोबतच घरी ब्रेड होते. चला म्हटलं ते ब्रेडही थोडेसे भाजून वगैरे घेते. आणि असे ब्रेड आणि चहा असं इव्हनिंगला ना खायला त्याची वेगळीच मजा असते. सो विहान वगैरे झोपले होते, तर मग म्हटलं चला मस्त इथं आम्ही चहा आणि टोस्ट वगैरे भाजून घेऊ. तर इथं मी दोन्ही बाजूला खरपूस तूप वगैरे लावून छान इथं ब्रेड वगैरे भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर इथं मस्त गरमागरम चहा आणि ब्रेड खाल्ला, कारण पावसाळा असेल ना काही खायला खूप छान वाटतं. त्यानंतर मग हे दोघंही झोपले होते, सो म्हटलं पटकन ना या दोघांसाठी काही ना काहीतरी खायला करावं लागणार होतं, नाहीतर दोघं इकडं आल्यापासून काही ना काही तर चटरपटरच खातात. सो त्यामुळे म्हटलं चला आज थोडंसं ना हेल्दी त्या दोघांसाठी काहीतरी बनवू. सो इथं मग पॅनमध्ये मी थोडंसं तेल आणि तूप घातलेलं आहे, मोहरी घातलेलं आहे, मोहरी तर तर कांदा टाकलेला आहे, कांदाही छान भाजून घ्यायचं. त्यानंतर मग बघा साईडला मी गाजर आणि इथं थोडीशी शिमला मिरची कट करून ठेवलेली आहे, तेही घालायचं आणि छान भाजून घ्यायचं. तसं तर आज माझ्याकडे हिरवे मटार नाही आहेत, कारण गावी आले ना की हाच खूप प्रॉब्लेम येतो, कारण सगळं जे काही हवं असतं ते पटकन भेटत नाही. सो त्यामुळे मग खूप असं हे होतं, त्यामुळे घरी बऱ्यापैकी भाजी होत्या त्याच घातलेल्या आहेत. जर तुमच्याकडे हिरवे मटार वगैरे असतील सो तेही तुम्ही घालायचं. इथं मी बारीक कट केलेला टोमॅटो टाकलेला आहे आणि सगळं ना छान मंद गॅसवर भाजून घ्यायचं. आणि हे भाजताना थोडंसं मीठ टाकायचं, जेणेकरून हे सगळं पटकन भाजलं जातं.
सो इथं बघा हे छान मी भाजून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं मी नंतर हळद टाकलेले आहे आणि लाल तिखट टाकायचं आणि थोडंसं ना पावभाजी मसाला टाकायचं आणि सगळं मिक्स करून झालं ना की त्यामध्ये मग आपले जे घरी ओट्स असतात, मी तुम्ही कोणतेही ओट्स घेऊ शकता. सो इथं मी थोडेसे ओट्स टाकलेले आहेत आणि सगळं ना छान भाजून घ्यायचं. अगोदर तुम्ही ओट्स भाजलेले असतील तर जास्त वेळ भाजू नका. सो हे अगोदर भाजलेले नव्हते, त्यामुळे मी मंद गॅसवर छान इथं ओट्स वगैरे भाजून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये ना थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे मी, जेणेकरून हे पटकन शिजलं जातं म्हणून. त्यानंतर झाकण ठेवून छान शिजवून घ्यायचं आणि शिजलं की वरतून थोडासा ना लिंबाचा रस पिळायचा. टेस्टला खरंच खूप छान लागतं आणि असं कधी कधी ना मुलांना वेगवेगळं दिलं ना की छान मग आवडीने खातात. सो इथं बघा छान ओट्स मी शिजवून घेतलेले, वरतून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे.
आणि इथं बघा अगदी कमी वेळामध्ये म्हणजे म्हणजे मला वाटतं जवळजवळ पंधरा मिनिटामध्ये हे आपले मस्त असे vegetable मसाला ओट्स तयार आहेत. टेस्टला तर अगदी उत्तमच लागतात, सोबतच हे खायला लहान मुलांना हेल्दी पण आहेत. त्यामुळे ना मी अधूनमधून मी ह्यांसाठी हे करूनच देत राहते. आणि इथं पाऊस ना अजून कंटिन्यू चालूच आहे. सो चला तर मग हा ब्लॉग मी इथं एंड करते. तुम्हाला कसं वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन ब्लॉगसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.